चप्पल कुठे आहे रे? चप्पल कुठे आहे शिवमची? कुठे जायचं आहे? भूर जायचं आहे का शिवमला? कुठे आहे चप्पल? चप्पल घे, चप्पल घे तुझी. कुठे ठेवली आहे चप्पल? हां, शिवमची चप्पल आहे का ती? कोणती? चला भूर, भूर जायला. कोणती आहे? भूर. कुठे जायचं आहे? कुठे जायचं आहे मला? भूर. तिथे बस, पहिले चप्पल घालायची. तिथे बस, जा. चला बसा तिथे. चप्पल है इथे, इथे. हो, मग दरवाजा काढायचा. पहिले चप्पल घालायची. चला ये, मी तुला चप्पल घालून देते. ये, उचल तुझी चप्पल. ये, ये पटकन ये. इथे बस, बस इथे. चला बसा, बसा इथे. हां, गुड बॉय. बसा, बसा, बसा. काय घालून देऊ बालाला? काय घालून देऊ शिवमला? काय घालून देऊ? आ, चप्पल कुठे आहे शिवमची? कुठे आहे? घालून देऊ? कुठे जायचं आहे? कुठे जायचं आहे? कुठे चलते? कुठे कुठे जायचं आहे? कुठे? भूर कुठे? अच्छा, तिथे घालत असते चप्पल, तिथे घालायची आहे. कुठे जायचं आहे? भुर भुर. कुठे? भुर भुर. तशी डोक्यावर नाही ठेवायची चप्पल, बॅड मॅनर्स. भूर चलते. चप्पल घालून देऊ शिवमला? चप्पल घालून देऊ, चप्पल घालून देऊ शिवमला? दे माझ्याकडे दे, मी चप्पल घालून देते तुला. कुठे चालते शिवम? भूर. कोणासोबत जाते? कोणासोबत शिवम भूर जाते? पप्पासोबत जाते का? कुठे जाते? पप्पासोबत जाते का शिवम भूर? हा, पप्पासोबत. कोण आहे तिकडे? पप्पा आहे. पप्पा येते, येते पप्पा, येते शिवमचे पप्पा. कुठे गेले आहे पप्पा? हो, येते पप्पा. ओलो बापले, पप्पा भूर गेले, शिवमला नाही नेलं. आता जायचं आहे ना भूर? हे तू रेडी झाला ना? छान छान. आता जायचं आहे ना भूर आपल्याला? भूर चालते ना? हां, हो, उघडते. पहिले चप्पल, चप्पल घालायची ना? ये ये, मी तुला चप्पल घालून देते. ये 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 ये. बसा इथे, इथे बसा. हां, गुड बॉय. हां, ये ये, मी चप्पल घालून देते शिवमला. ये ये, शिवमला चप्पल घालून दे मला माझ्या. अशी छान छान गुड बॉय आहे, गुड बॉय आहे. थांब थांब थांब, बस इथे, मी घालून देते, बस. हे घे, हे घे, चप्पल घे. कुठे जायचं आहे आपल्याला? हां, हो हो, उतरायचं नाही खाली, चप्पल घालून देते मी. कुठे जायचं आहे पहिले सांग. भूर पप्पा, पप्पा भूर. हे घे, घे चप्पल घाल, हे घे, घाल चप्पल, घे, चला चला, हे घे.